हाय, नमस्कार सर्वांना, आपल्या bhujbal fashion life चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण शिलाई मशीनची टीप खराब येणे, धागा तुटणे, खालून सळ येणे, धागा व्यवस्थित न येणे, त्याचबरोबर धागा असा तोडून तोडून येणे किंवा वरचा धागा वारंवार तुटणे, पहा अशा पद्धतीने खालून गाठी येणे, सळ येणे, अशा पद्धतीने आपण सर्व समस्या घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशा सोडवायच्या आहेत ते आपण आज पाहणार आहोत. Sewing machine repair in Marathi. तर पहा, शिलाई मशीनची टीप आपली खराब येते, टीप व्यवस्थित येत नाही, ही समस्या वारंवार आपल्याला उद्भवते, सर्वांनाच ही समस्या येते. यावर सोपा असा उपाय आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमची शिलाई मशीन जुनी असो किंवा नवीन असो, कोणत्याही प्रकारची मशीन असो, तुमची धागा खराब येत असेल, सळ येत असेल, व्यवस्थित टीप येत नसेल, धागा तुमचा तोडत असेल, तुटत असेल, तर सर्व समस्यावर आज आपण ए टू झेड उपाय आपण अत्यंत सोप्या पद्धतीने कसं सॉल्व्ह करायचं आहे ते आपण पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी शिलाई मशीन कशी रिपेअर करायची आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर चला तर मग आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. सर्वप्रथम या समस्या आपल्याला काय येतात हे आपण थोडक्यात पाहूया. बॉबिनचं सेटिंग हलणे, खालचं सेटल जे असतं त्याचे सेटिंग हलणे, ठीक आहे, वरचं ते सेटिंग असतं टेन्शनचं ते हलणे, यावरून सुद्धा आपल्या ह्या समस्या भरपूर नाईंटी नाईन पर्सेंट अवलंबून असतात. तर आपण सर्व काही आज स्टेप बाय स्टेप सर्व सविस्तर चालतं, प्रत्येक सेटलचं सेटिंग सहित सर्व काही आपण स्टेप बाय स्टेप डिटेल शिकणार आहोत. तर अजिबात व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की सर्वांनी पहा आणि तुमच्या समस्या घरच्या घरी सोडवून घ्या. अजिबात व्हिडिओ स्किप करू नका मैत्रिणींनो, तुम्हाला तर काहीच समजणार नाही. ठीक आहे, अजिबात तुम्हाला बाहेर रिपेअर करायला मशीन न्यायची गरज पडणार नाही. आजचा व्हिडिओ तुमच्या सर्व समस्यांवर उपाय घेऊन आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, पहा इथं ही आपली मशीन आहे. सर्वप्रथम आपण मशीनचा काय करायचं आहे, धागा काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढे आपली पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. सर्व काही स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत पहा. पहा असं आपण खालचा सुद्धा बॉबिन केस आपण काढून घेतलेले आहे, बरोबर. खालचा आणि वरचा धागा आपल्याला सर्वप्रथम काढून घ्यायचा आहे, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, आपला ही बघा tension setting ह्याला म्हणतात. हे tension setting सुद्धा आपल्याला व्यवस्थित प-, पाहायचं आहे कसं आहे ते. ठीक आहे, त्याच्या अगोदर तुम्ही काय करायचं आहे, त्याच्या अगोदर ऑइलिंग करून घ्या किंवा नंतर सुद्धा तुम्ही ऑइलिंग करून घेऊ शकता. शक्यतो नंतर ऑइलिंग करा, जेव्हा आपलं पूर्ण सेटिंग होईल तेव्हा. मी रात्रीच याला ऑइल करून ठेवलं होतं, त्याच्यामुळे आत्ता मी ऑइल करणार नाही. रोज तुम्ही संध्याकाळी आपल्या मशीनला ऑइल करून घ्या, त्याच्याकडून आपली मशीन व्यवस्थितपणे रिपेअर होईल, व्यवस्थितपणे चालणार आहे. ठीक आहे, आप कोणतेही मशीन असू द्या त्याला ऑइल करणं गरजेचंच असतं. ठीक आहे, पहा आता आपल्याला काय करायचं आहे, मशीन पूर्णपणे आपल्याला काय करायचे आहे, आपल्याला अगोदर सर्व धागे वगैरे काढून मोकळी करून घ्यायची आहे. आता व्यवस्थित परफेक्ट असे पुढची स्टेप आपण पाहायची आहे. सर्वप्रथम ही टेन्शन जे आहे ना, tension setting, ते आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. जर शिल शिलाई खालची जर खराब येत असेल तर समजायचं आपली वरचं सेटिंग पूर्ण खराब झालेलं आहे, आणि जर शिलाई वरची जर खराब येत असेल तर समजायचं आपलं खालचं काहीतरी सेटिंग आलेलं आहे. पण आज आपण सर्वच उपायांवर आज आपण पाहणार आहोत. त्याच्यासाठी जर तुमची खालची शिलाई खराब येत असेल तर हे सर्वात मुख्य कारण आहे. हे सेटिंग जे असतं ना tension setting, ते पूर्ण तुम्हाला खोलून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, लेफ्ट साईडला फिरवत फिरवत हा नट काढून घ्या आहे, असा ठेवून घ्या. हे स्प्रिंग सुद्धा आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने काढून ठेवायचे आहे. सर्व आपले सा-, जे हे काढून घेतलेले नट्स वगैरे आहे ना ते सर्व जवळ ठेवायचे आहे, इकडे तिकडे फेकायचे नाही. ज्या पद्धतीने आपण काढणार आहोत त्याच पद्धतीने व्यवस्थित स-, ओळीवर तुम्हाला सर्व काही ठेवून घ्यायचं आहे. हे पहा, साफ करून घ्या सर्व तुम्ही. त्याच्यात घाण वगैरे असेल तर पाहायचे आहे. इथं कडेला सुद्धा धागा दोरा असला तर पाहायचा आहे, असला तर काढून टाकायचा आहे. सर्व काही व्यवस्थित तुम्हाला कापडाने पुसून स्वच्छ करून घ्यायचं आहे. पहा इथं कसं कुठलं तरी टोकदार हे वस्तू घ्या आणि त्यांनी व्यवस्थित तिथलं घाण काढून घ्या, कापडाने पूर्णपणे व्यवस्थित पुसून घ्या अशा पद्धतीने. आणि ज्या पद्धतीने आपण काढलं आहे त्याच पद्धतीने पूर्ण वापस आपल्याला तिथं बसवून घ्यायचं असतं. पहा त्याच पद्धतीने हे सुद्धा आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. हे tension setting सुद्धा खूप महत्त्वाचं असतं शिलाई मशीनसाठी, टीप व्यवस्थित येण्यासाठी. ठीक आहे, पहा आता ह्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, स्प्रिंग आपल्याला बसवून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण काढलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला बसवायचं आहे, त्याच व्यवस्थित नंबरवर आहे. ठीक आहे, पहा अशा पद्धतीने स्प्रिंग व्यवस्थित बसवून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि आपल्याला काय करायचं आहे, आता ही नट आहे ना आहे असाच आपल्याला बसवायचा आहे. आता आपल्याला खोलताना नट कुठल्या साईडला फिरवला होता, लेफ्ट साईडला, तर आता राईट साईडला आपल्याला तो बसवताना फिरवायचा आहे व्यवस्थितपणे. स्प्रिंगला एक हात लावून द्या घ्या, म्हणजे स्प्रिंग व्यवस्थित फिट बसेल, हलणार नाही. आणि पहा अशा पद्धतीने राईट साईडला फिरवत फिरवत आपल्याला हा नट पूर्णपणे व्यवस्थित आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. हा नट व्हायचा आहे, ही स्प्रिंग व्यवस्थित पॅक करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला सांगणार आहे मी हे कसं काय लूज करायचं आहे किंवा फिट करायचं आहे, कशावरती ठ-, ठरवायचं काय आहे की आपल्याला हे लूज ठेवायचं आहे की फिट ठेवायचं आहे. ठीक आहे, पहा ही खूप सेटिंग महत्त्वाची आहे. ठीक आहे, ही पहिली सेटिंग आहे आपली, खूप महत्त्वाची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण पुढली पुढची व्यवस्थित महत्त्वाची ती पण सेटिंग आपण पाहणार आहोत. ठीक आहे, ही आपल्याला काय करायचं आहे, धागा जर आपला जास्त असा लूज असेल तर ही सेटिंग काय करायची आहे आपल्याला ले-, राईट साईडला फिरवायचा आहे नट आपल्याला. ठीक आहे, आणि धागा जर आपला टाईट होत असेल तर लेफ्ट साईडला थोडासा नट आपल्याला लूज करायचा असतो. त्याच्यानुसार पहा जास्त आपल्याला धागा तिथं लूज पण नको असतो आणि जास्त टाईट पण धागा तिथं नको असतो. ठीक आहे, धागा टाईट असेल तर लक्षात घ्या लेफ्ट साईडला नट थोडासा फिरवा आणि धागा जर लूज पडत असेल तुमचा तर राईट साईडला थोडासा नट फिरवा, म्हणजे तो न बरोबर धागा आपला टाईट होईल. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आता काय करायचं आहे आपल्याला व्यवस्थित धागा होताना सुद्धा आपल्याला व्यवस्थित पद्धतीने ओवाय-, ओवायचा असतो. ते शेवटी सांगेल धागा कशा पद्धतीने ओवायचा आहे ते. ठीक आहे, त्याच्यानंतर आता आपण पुढची स्टेप पाहायचं आहे, पुढं आपल्याला काय करायचं आहे ते. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, सर्व उपायांवर तुमचा आज सोल्युशन तुम्हाला सापडणार आहे. पहा अशा पद्धतीने मशीन तुम्हाला पूर्ण वरती उचलून घ्यायची आहे.
उमरवरती मशीन उचलून घेतल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, काहीतरी एखादी वस्तू घ्या आणि तिथं काय करा, इथे लावून घ्या आडवी, ते जेणेकरून तुम्ही व्यवस्थित रिपेअर करताना तुमच्या हातावर वगैरे मशीन ती पडणार नाही. याची सुद्धा सेफ्टी आपल्याला सर्वप्रथम घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने ही धागा मशीन आपल्याला काय हो-, होत असते, कळत असते, त्याच्यामुळे इथं काहीतरी आपल्याला इथं लावून घ्यायचं आहे जेणेकरून आपली मशीन इथं खाली पडणार नाही. ही पहिली सेफ-, सेफ्टी आपली आपल्याला घ्यायची आहे. ही टिप पहिली टिप आहे जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित सेटिंगसुद्धा करता येईल. ठीक आहे, व्यवस्थित ओपन पण सगळं करता येणार आहे. आपण सर्व काय आज पाहणार आहोत. ठीक आहे, इथं पण आपल्याला ऑइलिंग करून घ्यायची असते. ठीक आहे, सर्व ऑइलिंग करून झाल्यावर इथं सुद्धा आपल्याला ऑइलिंग करून घ्यायची असते ह्या सर्व नटांवरती खालती. ठीक आहे, ऑइलिंग रोजची रोज कमीत कमी दोन दिवसाला तर ऑइलिंग आपल्या मशीनला करून घ्या, जेणेकरून आपली मशीन व्यवस्थित पद्धतीने चालणार आहे. ठीक आहे, पहा आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे सेटल आहे ना ह्या मशीनचं खालचं ह्याला म्हणायचं सेटल. ही सेटल सुद्धा कधी कधी आपलं हललं ना की असे धागे दोरी निसटले ना, गुंतले ना त्याच्यात, त्याच्यामुळे सुद्धा आपली टीप खराब येते. पहा अशा पद्धतीने धागे ओढून ओढून काढून सुद्धा फायदा नसतो, कारण छोटे छोटे कण त्याच्यात अडकलेले असतात. एवढूसा मुंगी एवढा कण जरी अडकला तरी तुमची टीप व्यवस्थित येत नाही, मशीन खराब होते. ठीक आहे, फिनिशिंगनुसार टीप हे तुमची येणार नाही. त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, पूर्णपणे आपल्याला खोलायचं आहे. ते कसं खोलायचं आहे ते आपण आज पाहणार आहोत. पहा हे शटर आपल्याला पूर्ण खोलायचं आहे. इथं दोन साईड दोन साईडला आपल्याला काय असतात, दोन नट असतात. ठीक आहे, त्याच्यासाठी अगोदर काय करायचं आहे, मशीनची सुई जी आहे ना वरती आपल्याला खेव-, करून घ्यायची आहे. आपल्याला ती चाक फिरवून मशीनीचं सुई आपल्याला वरती करून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं सुईमध्ये बोट जाणार नाही. ह्याची सुद्धा आपली सेफ्टी आपल्याला घ्यायची आहे. पहा आता ही अशा पद्धतीने काय करायचं आपल्याला व्यवस्थित नट खोलण्यासाठी आपल्याला स्क्रूड्रायव्हर घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित पद्धतीने आपल्याला खोलून घ्यायचा आहे. ज्याची त्याची मशीनची कदाचित सेटिंग वेगळी असेल, मा-, मला इथं आता लेफ्ट साईडला फिरून घेतल्यानंतर ही माझे नट खोलले जातात, त्याच्यामुळे मी आता लेफ्ट साईडला खोलून घेणार आहे. तुमची पहा कुठल्या साईडला तुम्हाला खोलता येईल, लेफ्ट साईडला की राईट साईडला. ठीक आहे, पहा अशा पद्धतीने नट मी दोन्ही पण साईडचे आपले न-, आपण नट खोलून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला सेटल हे पूर्णपणे बाहेर काढून घेता येईल. ही पण सुरुवात दुसरी मोठी सेटिंग आहे ही आपली मशीन व्यवस्थित चालण्यासाठी. ठीक आहे, मशीन रिपेअरसाठी दुसरी मोठी स्टेप आपली आहे. पहिलं होतं tension setting, आता ही सेटलचं सेटिंग. ठीक आहे, पहा ही पूर्णपणे सेटल आपल्याला काढून घ्यायचे आहे. ज्या पद्धतीने आपण नट काढून घेतले आहेत त्याच पद्धतीने व्यवस्थित आपल्या जवळच हे नट ठेवायचे आहेत, इकडं तिकडं घाळ होऊन द्यायचं नाहीये आपल्याला. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला, ही व्यवस्थित पद्धतीने सेटल आपल्याला हातात घ्यायचं आहे. आता ही सेटल पूर्णपणे खोलाय तुम्हाला शिकवणार आहे, सांगणार आहे. पहा इथं असे धागे दोरे कसे निघले गुंतलेले आहेत, ते धागे दोरे आपल्याला पूर्ण खोलल्याशिवाय काढता येत नाहीत. पहा मुंगी एवढा जर धागा त्यात गुंतला, मुंगी एवढी जर घाण असली ना तरी आपली टीप व्यवस्थित येत नाही, मशीन चांगली चालत नाही. त्याच्यामुळे हे पूर्ण सेटल आपल्याला सेटिंग आपल्याला पूर्ण सेटल खोलून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने एक स्क्रूड्रायव्हर घ्या आणि त्याने आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित पद्धतीने असे खोलून घ्यायचं आहे पूर्णपणे सेटल. ज्या पद्धतीने आपण खोलून घेणार आहोत त्याच पद्धतीने आपल्याला ते व्यवस्थित स-, सर्व पार्ट ठेवायचे असतात. पहा अशा पद्धतीने पहिला पार्ट आपला नटाचा आहे, तो व्यवस्थित आपण ठेवलेला आहे. सर्व स्टेप बाय स्टेप सविस्तर ओळीने आपल्याला हे सर्व पार्ट ठेवायचे असतात, इकडे तिकडे जाऊन द्यायचे नाही आहेत पार्ट, लक्षात घ्या. ज्या, ज्या आपण पार्टने खोलणार आहोत त्याच पार्टने आपण व्यवस्थित पुन्हा जॉईन करायचं आहे. त्याच्यासाठी स्टेप बाय स्टेप ओळीने सर्व ठेवा. ही पहा दुसरा पार्ट आपला झाला हा.
ठीक आहे, जसा आपला आहे तसाच तुम्ही पण ठेवून घ्या. तिसरा पार्ट हा आहे, हा बरोबर आपण काढून घ्यायचा आहे. पहा ह्याला बरोबर असे धागे दोरे छोटे छोटे गुंतलेले आहेत. ह्याची सुद्धा सर्वात मोठे प्रॉब्लेम असतात. एक थोडा सुद्धा धागा घाण इथं आपली नसली पाहिजे राहिलेली, हे पूर्णपणे काढून टाकायचं आहे आपल्याला. ठीक आहे, पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचं आहे. त्याच्यानंतर पाहायचं आहे आता आपल्याला काय करायचं आहे, पूर्णपणे साफ करून घ्या. ठीक आहे, पूर्ण साफ करून घ्या आणि आपल्याला व्यवस्थित कापडाने साफ करून इथं व्यवस्थित ओळीने हा ठेवायचा आहे. हा झाला आपला तिसरा पार्ट. ठीक आहे, शटलचा तिसरा पार्ट. आता पुढचा पार्ट आपल्याला पाहायचा आहे, तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. ह्याच्यात सुद्धा पहा धागे दोरे गुंतले आहेत का, पहा इथं दिसते धागे दोरे गुंतलेले, इथं पहा किती धागे दोरे, मग कशी आपली मशीन चालणार, बरोबर ना. त्याच्यामुळे हे पूर्णपणे आपल्याला धागे पूर्ण काढून घ्यायचे आहेत, अजिबात इथं घाण कचरा नसला पाहिजे. ठीक आहे, एवढे सुद्धा घाण इथं गुंतला नाही पाहिजे, सर्व साफ करायचं आहे आपल्याला. पहा हे सुद्धा हा सुद्धा पार्ट आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा आपला चौथा पार्ट झाला शटलचा. ठीक आहे, हा पार्ट काढून घ्यायचा आहे. आता हे काय करायचं आहे, धागे दोरे जे इथं कच्ची बघा इथं घाण वगैरे किती, एवढीशी जरी घाण असली तरी खराब होतं, किती एवढी घाण ही असल्यावर अजिबात एवढी सुद्धा घाण इथं खपत नाही. त्यामुळे सगळे वारंवार हे साफ करून घेत जा, त्याच्यामुळे तुमची शिलाई व्यवस्थित येणारच नाहीये. ठीक आहे, स्टेप बाय स्टेप आज सर्व काही तुम्हाला सांगणार आहे, सर्व समस्यांवर उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सापडणार आहे. इकडं तिकडं अजिबात तुम्ही जाऊ नका, जायची पण गरज पडणार नाही आणि दुकानात सुद्धा तुम्हाला रिपेअर करायला मशीन घेऊन जायची गरज पडणार नाही. हे कापडाने सर्व साफ करून घ्या, पुसून घ्या. आता काय करायचं आहे आपल्याला, इथं काय करायचं आहे व्यवस्थित पद्धतीने ज्या पद्धतीने आपण साफ केला आहे ना, आता काढून ठेवलेला आहे सर्व, त्याच पद्धतीने आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. पूर्ण मागून पुढून सर्व कापडाने एक स्वच्छ साफ करून घ्या आणि किंचितसं इथं थोडंसं ऑइल सुद्धा तुम्ही टाकू शकता, जेणेकरून व्यवस्थित पद्धतीने ती पार्ट व्यवस्थित फिरतील आपले. ठीक आहे, किंचित ऑइल सुद्धा इथं तुम्ही टाकून घेऊ शकता. ठीक आहे, पहा इथं काय करायचं आहे आपल्याला, आता ज्या पद्धतीने आपण पार्ट काढून घेतले आहेत त्याच पद्धतीने ओळीने आपल्याला पार्ट काढून घे ठेवून घ्यायचे आहेत. आता शेवटून सुरुवात करायची आहे आपल्याला, बरोबर, एक दोन तीन चार, तसं चार तीन दोन एक असं सुरुवात करायची आहे. पहा चौ शेवटीचा पार्ट चौथा पार्ट आहे ना, तो पहिल्यांदा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तिसरा पार्ट होता ना तो आपला, तो त्याच्यानंतर आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, पहा अशा पद्धतीने ज्या पद्धतीने काढलाय त्याच पद्धतीने तुम्ही काढून घ्या. इथं दोन होल असतात पहा, त्या होलमध्ये आपल्याला ते काय करायचं असतात, पार्ट आपल्याला अशा पद्धतीने अडकून घ्यायचे असतात. ठीक आहे, घेतला अडकून. आता त्याच्यानंतर आपला तिसरा नंतर तिसरा पार्ट आपला असणार आहे. अशा पद्धतीने हा पार्ट आपल्याला ठेवून घ्यायचा, घे तिथं ठेवलेला व्यवस्थित पद्धतीने त्या आहे या ओळीने आपल्याला सर्व पार्ट लावून घ्यायचे असतात. पहा इथं व्यवस्थित स-, ह्याची सेटिंग करा, इथून इथं ठेवून घ्यायचं नाहीये, तर इथं बिळात कसं तुम्ही अडकवणार, तिथून तिथं ठेवून घेतलं तर बरोबर ना, हा नट कुठं अडकवणार तुम्ही. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हा जे नट आहे ना इथं अडकवण्यासाठी आपल्याला हा पार्ट अशा पद्धतीने खाली सरकून घ्यायचा आहे, उचलून खाली ठेवायचा आहे. त्याच्यामुळे नट आपल्याला तिथं घालता आला पाहिजे. इथून इथं खाली असं ठेवायचं आहे आणि मग आता आपल्याला तिथं नट बसवता येणार नाही. व्यवस्थित बसवा ते, तुम्ही ते हातातून नस-, निसटतं, त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित तिथे बसवा आणि मगच तिथं नट फिट करा. आता आपल्याला सर्व पार्ट आपले लावून झालेले आहेत. आता आपला चौथा पार्ट आपल्याला इथं नटचा लावून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण खोलला आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला तिथं बसवून घ्यायचं असतं. ठीक आहे, आता हा पूर्णपणे आपल्याला खो-, जसा खोललाय ना त्याच्या विरुद्ध बाजूने आपल्याला तो बसवून घ्यायचा असतो. समजा तुम्ही राईट साईडला खोलला तर ते लेफ्ट साईडला बसवताना बस फिरवायचा असतो. जर लेफ्ट साईड बसव खोलताना लेफ्ट साईडला जर उघडला तर बसवताना राईट साईडने खोलायचा बसवायचा असतो. ठीक आहे, आता हा आपण नट फिट करून घ्यायचा आहे व्यवस्थित, अजिबात लूज ठेवायचा नाहीये हा नट. जर तुम्ही लूज ठेवला तर सेटल तुमचं पुन्हा हलणार आहे. ठीक आहे, पहा आता आपण ज्या पद्धतीने काढला आहे ना सेटल त्याच पद्धतीने आहे ह्या ठिकाणी जागी आपल्याला बसवायचा आहे. पहा हे फिरवून पाहायचं आहे आपलं फिरतंय का, तर ते फिरतं लगेच. ठीक आहे, फिरतं पण आणि खाली पण पडतं, त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित बसवताना नीट व्यवस्थित पकडून बसवायचं आहे. आता इथं जी घाण आहे ना तुमची बारीक सारीक, ती घाण सुद्धा तुम्हाला काय करायची आहे व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला काढून घ्यायची आहे. तर घाण थोडी सुद्धा इथं ठेवायची नाहीये. पहा इथं गुंतत असतं थोडं थोडं घाण, तर ते तुम्ही छोटंसं टोकदार वस्तू घ्या, स्क्रूड्रायव्हर घ्या किंवा काही सुद्धा घ्या आणि त्यांनी आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने छोटी छोटी घाण वगैरे तिथं काय जी असेल ना ती आपल्याला काढून घ्यायची आहे. पहा इथं किती घाण पडत आहे, ही जी घाण आहे ना तीच घाण पुन्हा त्या सेटलमध्ये जर गुंतली तर तुमची पुन्हा ते तोच प्रॉब्लेम तुम्हाला येणार आहे. त्याच्यासाठी काय करायचं आहे, अजिबात सुद्धा घाण कसलीच इथं ठेवायची नाहीये. ठीक आहे, पूर्णपणे काय करायचं आहे व्यवस्थितपणे घाण काढून घ्यायची आहे आपल्याला. ठीक आहे, पहा पूर्ण साफ केल्याच्या नंतर आता आपल्याला आपल्याला तिथं काय करायचं आहे सेटल बसवायचं आहे. ठीक आहे, ह्या टिप्स व्यवस्थित तुम्ही फॉलो करा, तुमची मशीन कधीच कुठेच बिघडणार नाहीये. ठीक आहे, ही पूर्णपणे साफ आपण करायचं आहे. किंचित तिथं सुद्धा थोडंसं ऑइल तुम्ही सोडलं तरी काही हरकत नाहीये. ठीक आहे, ऑइल तुम्हाला व्यवस्थित मशीनला वारंवार करायचे आहे. पूर्णपणे सेटिंग जेव्हा होईल ना तेव्हा तुम्ही शेवटी ऑइल करून व्यवस्थित तासभर मशीन ठेवा. पहा तुमची मशीन कशी व्यवस्थित अशी चालणार आहे. ठीक आहे, आणि छान छान कमेंट करून पण सांगा आपल्याला की छान छान असे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत म्हणून. ठीक आहे, आपल्या व्हिडिओ कंटिन्यू करा. आपले व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, पहा हा जे आहे ना लेफ्ट साईडला ठेवायचा आहे, वरचा चाकाने थोडंसं फिरवू फिरवायचं आहे लेफ्ट साईडला. ठीक आहे, आणि हे जे विरुद्ध बाजून ठेवायचं आहे. परत पहा ह्याचं जर ह्या एका साईडला आहे तर त्याचं त्या साईडला, समजा चाक फिरवलंय, सुई वरती घ्यायची आहे आपल्याला, पूर्णपणे वरती घ्यायची आहे. सुई पूर्णपणे अशा पद्धतीने वरती घेऊन ज्या पद्धतीने ज्या साईडला आपला तो पार्ट येणार आहे ना त्याच्या विरुद्ध बाजूला ह्याचा पार्ट आपल्याला ठेवायचा आहे, विरुद्ध बाजूला. ठीक आहे, म्हणजे तो जर लेफ्ट साईडला आहे तर हा राईट साईडला पार्ट ठेवायचा आहे, जेणेकरून व्यवस्थितपणे तो पार्ट पडतो तिथं लक्षात घ्या. त्याच्यामुळे व्यवस्थित हाताने पकडा, पॅक करा आणि मग बसवण्या बसवा तिथे. ठीक आहे, त्याच्यामुळे बोटाने व्यवस्थित प-, पॅक करायचं आहे तिथे. खाली नंतर निसटलं तरी तसंच बसवता येतं तुम्हाला. बोटाने व्यवस्थित पॅक धरा जेणेकरून खाली निसटू नाहीये. पहा तो, अ, म-, मशनीचा आहे लेफ्ट साईडला, आपल्या हातात आहे तो राईट साईडला करायचा आहे पार्ट आणि व्यवस्थित तो फिट करून मॅच करून घ्यायचा आहे. व्यवस्थित ती चाकाने फिरवून बसवून घ्यायचं आहे आणि चाक फिरते का पाहायचं आहे. चाक जर व्यवस्थित परफेक्ट फिरलं तर म्हणायचं परफेक्ट सेटिंग आपली इथं बसलेली आहे. सुई पाहायची आहे चाक फिरवून खाली येते का सहजच, आज कुठं वाडत अडकत वगैरे धडकत वगैरे नाही ना, ह्याची तुम्ही काळजी व्यवस्थित घ्यायची आहे जेणेकरून तुमचं व्यवस्थित सेटिंग ही होईल. दोन तीन वेळा चाक फिरून पहा, इथं आपलं फिरून पाहिलं आहे आपण, व्यवस्थित सेटिंग इथं बसलं आहे, सुई कुठेही धडकत नाही, ह्याचा अर्थ ही व्यवस्थित सेटिंग आपली झालेली आहे. पहा इथं आता नटाने काय करायचं आहे, इथं नटाने आपल्याला व्यवस्थित पूर्णपणे नट पॅक करून घ्यायचा आहे. आता नट आपण विरुद्ध बाजूला फिरवायचे आहेत. आपण खोलताना कुठल्या साईडला फिरवलं होतं, लेफ्ट साईडला, तर मग आता बसवताना आपण राईट साईडला बसव फिरवत फिरवत आपल्याला हे नट पॅक करून घ्यायचे आहेत. हा सुद्धा नट आपण त्याच पद्धतीने पॅक करून घ्यायचा आहे. नट पॅक करताना ते व्यवस्थित सेटल हाताने एका हाताने पकडून घ्या आणि एका हाताने पॅक करा. अजिबात ते सेटल मोकळं सोडू नका, नाही तर तुमचं सेटिंग व्यवस्थित बसणार नाही, नट व्यवस्थित फिट बसणार नाही आहे. ठीक आहे, हे दोन्ही नट व्यवस्थित पद्धतीने आपण पॅक करून घेतले आहेत. पहा इथं पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे, काय आपलं अडक अडकतं आहे का वगैरे, मशीन सुई वगैरे व्यवस्थित बसली आहे बसली आहे का सुईचं सेटिंग वगैरे, तर तेव्हा नंतरच आपल्याला हे पूर्ण खाली करून घ्यायचं आहे. नट व्यवस्थित पॅक करायला विसरू नका. पहा ठीक आहे, ही झाली आपली दुसरी सेटिंग. आता त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, हे दोन मेन सेटिंग आहेत आपले पूर्ण. पहा इथं मशीन आपण चालवून घ्यायची आहे, कुठं सुद्धा सुई आपली अडकत नाही आहे. ठीक आहे, आता त्याच्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यानंतर ही तिसरी तिसरी सेटिंग पहा, इथं आपली बॉबिन केस आहे. पहा बॉबिन केस आहे. आता हे काय करायचं आहे, बॉबिन केस आपली जर लूज असेल तेव्हा सुद्धा आपली व्यवस्थित धागा टीप येत नाही आहे. पहा इथला नट जो असतो ना, नट जर तुमचा धागा सैल असेल ना बॉबिन केसचा, तर हा नट आपण व्यवस्थितपणे स्क्रूड्रायव्हर घेऊन फिरवा. पहा अशा पद्धतीने दोन सेटल आप माझ्याकडे आहे, ते कशासाठी घेतले आहे ते तुम्हाला सांगते. हा जे आहे ना सेटल सॉरी बॉबिन केस ही तांबरलेली आहे, पण तरीसुद्धा पाहायचं आहे, इथं नट आपण फिरवायचा आहे. आपली बॉबिन केस जे आहे ना त्याचा धागा लूज पडतोय म्हणून आपल्याला ही नट फिरवायचा असतो, म्हणजे टाईट करून घ्यायचा असतो. पण इथं बॉबिन केस माझी एक तांबरलेली आहे, त्याच्यामुळे नट तो फिरत नाहीये. ठीक आहे, त्याच्यामुळे नट फिरत नाहीये, त्याच्यामुळे इथं आपल्याला ह्याचा जास्त उपयोग होणार नाहीये. त्याच्यासाठी आपण दुसरी बॉबिन केस घ्यायची आहे. पहा इथं आपला नट कसा आहे, व्यवस्थित आहे, बॉबिन केस तांबरलेली नाहीये, चांगली आहे. ठीक आहे, म्हणजे त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला पाहायचं आहे ह्याची धागा कसा आपल्याला व्यवस्थित पॅक होतोय का लूज पडतोय ते. ठीक आहे, पहा बॉबिन केस इथं आपल्याला घेऊन पाहायचे आहे, पाहून घ्यायची आहे. बॉबिन केस व्यवस्थित पद्धतीने हातात घ्यायची आहे आणि व्यवस्थित बसून घ्यायची आहे व्यवस्थित पद्धतीने. ठीक आहे, बॉबिन केस एका हातात घ्या, बॉ त्याबद्दल बॉबिन एका बाजूला घ्या आणि बरोबर आपल्याला त्या हॉलमध्ये व्यवस्थित बॉबिन केस बसवायची आहे. ठीक आहे, पहा अशा पद्धतीने आणि धागा व्यवस्थित एका हाताने पकडून घ्यायचा आहे, त्या खाचेमध्ये धागा अशा पद्धतीने आपल्याला घालून घ्यायचा आहे बरोबर. आणि अशा पद्धतीने थोडक्यात अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्या साईडने असा आतल्या साईडने खेचून घ्यायचा आहे व्यवस्थित पद्धतीने. जास्त त्याला ताण द्यायचा नाहीये, ताण जास्त त्याला दिला तर मग ते न तुटणार आहे. ठीक आहे, नॉर्मली असं खेचायचं आहे. पहा इथं बरोबर इथं धागा बसलेला आहे. ठीक आहे, धागा बसल्यानंतर ही बॉबिन केस अशा पद्धतीने धागा उचलून अशा पद्धतीने खाली सोडून द्यायचा आहे. जर आपली धागे धा बॉबिन केस जर पटकन अशी खाली पडत असेल, ठीक आहे, धागा लगे आपोआपच असा निष्ठत असेल तर समजायचं आपली बॉबिन केस खराब आहे किंवा आपलं तिथलं सेटिंग हललेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने धरून पकडा. जर बॉबिन केस कसलीच तुमची खाली पडली नाही तर समजायचं व्यवस्थित तुमचं हे सेटिंग आहे. ठीक आहे, बॉबिन केस मग आता आपल्याला बसून घ्यायची आहे. बॉबिन केसचं सेटिंग आपण व्यवस्थित केलेली आहे. ठीक आहे, आता ही बॉबिन केस आपल्याला व्यवस्थित आता बसून घ्यायची आहे. बॉबिन केस बसवताना तुम्ही सुई वरती घ्या तरच तुमची बॉबिन केस व्यवस्थित बसणार आहे. ठीक आहे, बॉबिन केस बसवताना खट आवाज आला की समजायचं बॉबिन केस बसली. ठीक आहे, पहा अशा पद्धतीने आता आपण चौथी टेप आपली व्यवस्थित धागा होऊन घेणार आहे. त्याच्या अगोदर धागा बघायचा आहे पक्का आहे का, धागा असा ताणून घ्यायचा आहे. जर पटकन तुटला तर समजायचा धागा खराब आहे. आणि धागा पुन्हा जर ताणून घेतला, ताण दिला त्याला थोडा, तरी धागा तुटला नाही तर समजायचा धागा आपल्या व्यवस्थित चांगला परफेक्ट आहे. ते तुम्ही धागा जास्त करून ठराविक ब्रँडेड कंपनीचा धागा वापरा, कसला पण धागा वापरू नका, त्याच्यामुळे सुद्धा तुमचा धागा वारंवार तुटण्याची शक्यता असते. ठीक आहे, त्याच्यामुळे सुद्धा धागा तुटतो, त्याच्यामुळे धागा चांगल्या कंपनीचा वापरा, त्याच्यामुळे तुमचा व्यवस्थित पद्धतीने तुमची टीप येईल, धागा सुद्धा तुटणार नाही. आता आपल्याला धागा ओवून घ्यायचा आहे स्टेप बाय स्टेप. इथं सुद्धा तुम्हाला धागा ओवताना सुद्धा चूक करायची नाही आहे. ठीक आहे, व्यवस्थित तुम्हाला स्टेप बाय स्टेप सुद्धा ओवून घ्यायचा आहे. कैचीने थोडं धाग धारदार टोक करून घ्या त्या धाग्याला, जेणेकरून सर्व होलमध्ये पटकन जाईल ते. आणि इथं आपल्याला सेटिंग बघा, टेन्शन सेटिंगमध्ये सुद्धा धागा व्यवस्थित अशा पद्धतीने वरती खेचून घ्यायचा आहे दोन्ही हाताने आणि व्यवस्थित पद्धतीने बसवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला वरच्या होलमध्ये काय करायचं आहे, आपल्याला व्यवस्थित ओवून इथं तिथं सुद्धा धागा ओवून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने मी बसवला आहे त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा स्टेप बाय स्टेप धागा ओवून घ्यायचा आहे. इकडं तिकडं अजिबात तुम्ही उलट सुलट काहीही करायचं नाहीये. आता इथं खालच्या होलमध्ये सुद्धा आपल्याला धागा आतल्या साईडला खेचून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला सुईमध्ये धागा ओवून घ्यायचा आहे. ठीक आहे, सुईला धागा कशा पद्धतीने लेफ्ट साईडनी साईडकडून राईट साईडला, तुमच्या साईडची मशीन कोणती आहे, हाफ साईज सेटल आहे की फुल सेटल आहे याच्यावर सुद्धा हे अवलंबून असतं. तर पहा माझी हाफ सेटल आहे तर मी लेफ्ट साईडने राय कडून राईट साईडला आपण धागा सुईमध्ये ओवून घेत असतो. ठीक आहे, पहा अशा पद्धतीने धागा पटकन असा आपला आलेला आहे. आता आपण मशीन एकदा फिरवली आपली की खालचा धागा बरोबर आपला वरती खेचला जातो बॉबिन केसमधला. पहा इथं पटकन आलेला आहे, याचा अर्थ आपलं बरोबर सेटिंग हे बसलेलं आहे ते. पहा अशा पद्धतीने आता इथून पुढे पण काय करायचं आहे, व्यवस्थित दोन्ही धागे आपल्याला अशा पद्धतीने खेचून घ्यायचे आहेत आणि मग त्याच्यावर समजायचं आहे आपली सेटिंग कसं आहे. पहा इथं धागा वरचा जर लूज पडत असेल तर व्यवस्थित पद्धतीने आपल्याला वरचं स-, जी नट आहे ना तो लूज करायचा आहे. ठीक आहे, आणि धागा जर लू-, अ, टाईट होत असेल तर लूज करायचा आहे आणि जर धागा लूज असेल तर टाईट करायचा आहे नट. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण करून घ्यायचा आहे. दोन्ही खालचा आणि वरचा दोन्ही धागा ओढून घ्यायचा आहे, एकसारखेच आले पाहिजेत, तो कुठलाही कमी जास्त अजिबात नकोय. म्हणजे दोन्ही खालचे वरचे धागे जास्त लूज नको आणि जास्त टाईट पण नको, एकसारखे हवेत आपल्याला, बरोबर. पहा आता आपल्याला काय करायचं आहे, इथं टिप मारून घ्यायची आहे. टिप मारून दाखवते तुम्हाला. आता आपली पूर्ण सेटिंग झाली आहे, तुम्ही ह्याच्यानंतर ऑइल करून घ्या. पहा इथं टिप मारून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने आपली टिप येत आहे ते. ठीक आहे, पूर्णपणे आपण सर्व प्रॉब्लेम्स आपण सॉल्व्ह केलेले आहेत. इथं आपले पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह करून झाले आहेत. तुम्हाला आता टिप मारून दाखवते कशा पद्धतीने टिप आलेली आहे ते. ठीक आहे, पहा धागा कट करून घ्या. पहा कशा पद्धतीने परफेक्ट अशी फिनिशिंग सहित आपली टीप आलेली आहे, खालून वरून व्यवस्थित पद्धतीने टीप आपली आलेली आहे. ठीक आहे, अजून एकदा टीप तुम्हाला मारून दाखवत आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा व्यवस्थित पद्धतीने तुमची मशीन तुम्ही घरच्या घरी सॉल्व, सर्व प्रॉब्लेम सॉल्व करून घरच्या घरी तुम्ही तुमची मशीन Shilai machine repair करू शकता. पहा अशा पद्धतीने तुम्हाला टीप मारून दाखवत आहे. ही सुद्धा टीप आपली व्यवस्थित आलेली आहे. पहा पहिली टीप कशी होती. ठीक आहे, अशा पद्धतीने आपली व्यवस्थित शिलाई मशीन रिपेअर झालेली आहे. ठीक आहे, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आपल्या आजच्या व्हिडिओचा जर तुम्हाला छान छान फायदा झाला तर छान छान कमेंट करायला सुद्धा विसरू नका. पहा इथे तर एका साईडला कशी होती आपली पहिली शिलाई, बरोबर दुसरी शिलाई कशी परफेक्ट आलेली आहे आणि पहिली शिलाई किती खराब आलेली आहे पहा. त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या घरच्या घरच्या घरी तुमच्या मशीनचे सर्व प्रॉब्लेम्स घरच्या घरी तुम्ही सॉल्व्ह करू शकता. फक्त स्क्रूड्रायव्हरच एक गोष्ट तुम्हाला अशा पद्धतीने लागणार आहे आणि ऑइलिंग एक लागणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठलीच गोष्ट दुसरी लागणार नाही. त्याच्या अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी मशीन व्यवस्थित परफेक्ट अशी शिलाई व्यवस्थित दुरुस्त करू शकता. मशीन शिला शिलाई मशीन घरच्या घरी दुरुस्त करू शकता. ठीक आहे, आजचा व्हिडिओ पा-, सर्वांनी पाहिल्याबद्दल, शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. ठीक आहे, पुढच्या व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका. आपला फ्री शिलाई क्लास आपला चालू झालेला आहे, त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सर्वांनी फॉलो करा.